नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तर तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण अर्णव आणि ईश्वरी अजूनसुद्धा एकमेकांच्या मनामध्ये आता आपलं प्रेम व्यक्त अजून त्यांनी केलेलं नसतं. आता मात्र ह्या त्यांच्या प्रेमाची जी आता सगळ्यांच्या समोर इंटरव्ह्यू होणार असते तर त्यात म्हणजे आपल्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांना मात्र आपल्या मनातील प्रेमाची भावनांची जाणीव होणार असते. आणि नक्की आपलं नातं काय, आपण एकमेकांचा इतका विचार का करतो, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकमेकांना मिळणार असतात आणि त्यातूनच मात्र अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची सुरुवात होणार असते. तेव्हा मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी अख्ख्या प्रेस जी काही इंटरव्ह्यू त्यांची घेतली जाते तर आता मात्र त्या सगळ्यांसमोर आपल्या एकमेकांची प्रेमाची कबुली एकमेकांना कशी देतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आता राकेशने जो प्लॅन केलेला आहे, आता खोटे जे काही पत्रकार आहे तर ते पाठवून मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या मनातील आता नक्की काय आहे आणि यांच्या नातंही जगासमोर येण्यासाठी आता राकेशने मात्र एका माणसाला भेटून आता त्याला पैसे दिलेले असतात आणि ते पैसे देऊन मात्र तो त्या माणसाला म्हणतो की हे बघ, उद्या मात्र तू आमच्या घरी यायचं आणि अर्णव ईश्वरी या दोघांची मुलाखत घ्यायची. आता ह्या प्रेस कॉन प्रेस कॉन्फरन्समध्ये मात्र आता या दोघांची बदनामी व्हायला हवी, कारण त्यांना असे काही प्रश्न विचारायचे की त्यांना अगदी त्या प्रश्नाचे उत्तरं देता आली नाही पाहिजे. ईश्वरीचं आता जे काही सत्य आहे तर ते जगासमोर यायला हवे आणि अर्णव ईश्वरी यांच्या मनामध्ये एकमेकांविषयी आता कोणतं नातं होतं, ते एकमेकावर प्रेम करत नाही आणि ते अगदी एकमेकांच्या अगदी नकळत अगदी प्रेमात पडलेले सुद्धा नाही, तरीसुद्धा त्यांनी अगदी लग्न केले आणि अजूनपर्यंत त्यांच्यामध्ये कोणतंही नातं नाही. असे अनेक प्रश्न मात्र आता त्यांच्या म्हणजे सगळ्या जगासमोर विचारायचे आणि सगळ्यांच्या समोर त्यांची बदनामी करायची. कारण आता ईश्वरीने कोणत्या परिस्थितीत लग्न केलं आणि ईश्वरीची सुद्धा अगदी ती सुद्धा बदनाम झाली पाहिजे, म्हणून आता ईश्वरीला टेन्शन येईल आणि ह्या सगळ्याचं खापर मात्र ती अर्णव सरांवर फोडेल असं मात्र काहीतरी आता करायचे आणि यासाठी मात्र तो त्या माणसाला पैसे देतो. तेव्हा आता तो खोटा पत्रकार आहे तर तो पैसे घेतो आणि राकेशला म्हणतो की हे बघा, मी तुमचं काम नक्की पूर्ण करेल, मी त्यांना असे काही प्रश्न विचारेल की त्यांची अगदी अख्ख्या जगासमोर त्यांना उत्तर न देता त्यांची बदनामी होईल. आता तो अर्णव आहे तर सगळ्या जगासमोर तोंडावर पडला पाहिजे आणि ती ईश्वरी सुद्धा अगदी वरमान करण्याच्या लायकीची राहिली नाही पाहिजे, असं काहीतरी मी त्यांना प्रश्न विचारतो. तुम्ही फक्त काही काळजी करू नका, तुमचं काम नक्की होईल. आणि आता त्यांच्या ठरलेल्या प्लॅन प्लॅनप्रमाणे राकेश खूपच खुश असतो. राकेशला असं वाटतं की आता मात्र अख्ख्या जगासमोर आता ह्या ईश्वरीची आणि अर्णवची कोंडी होणार आहे. तर तेव्हा मित्रांनो होतं काही वेगळं, कारण आज मात्र ह्या प्रेस जे काही यांचे इंटरव्ह्यू होणार आहे तर त्यामध्ये अर्णव आणि ईश्वरी आपल्या मनात नक्की काय आहे हे एकमेकांना अजूनपर्यंत त्यांनी बोलून दाखवलेलं नव्हतं, परंतु आता मात्र अख्ख्या जगासमोर त्यांचं जे काही प्रेम आहे तर ते व्यक्त करणार असतात. नक्की एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांच्या भावना काय आहेत, एकमेकाबद्दल किती आदर आहेत. आणि आता अर्णव त्याच्या मनातील सर्व काही आता ईश्वरीला बोलण्यासाठी घाबरत असतो, परंतु आता ह्या इंटरव्ह्यूचा फायदा अर्णवला खूप होणार असतो. त्यानंतर मात्र आता जो काही तो पैसे घेणारा पत्रकार आहे तर तो दुसऱ्या दिवशी राजा शिर्केंच्या घरी येतो. आता घरी आल्यानंतर मात्र आता अर्णव राजा शिर्के कुठे आहेत आणि त्यांची इंटरव्ह्यू मला घ्यायची आहे असे मात्र अचानक काही न सांगता तो घरी येतो. आता घरी आल्यानंतर मात्र सगळेजण पाहतच असतात की नक्की असं काय आहे. तेव्हा आता हा जो पत्रकार आहे तर तो म्हणतो की तुम्ही मात्र मुंबईतील अगदी क्यूट कपल आहात, त्यामुळे तुमची इंटरव्ह्यू तर व्हायलाच हवी. तर ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, मी ह्या इंटरव्ह्यूसाठी तयार नाही. परंतु अर्णव मात्र ईश्वरीला आता इंटरव्ह्यूसाठी तयार करतो. आता मात्र दोघेही छान असे तयार होतात. ईश्वरी सुद्धा खूप छान सुंदर तिने साडी नेसलेली असते. अर्णव आता खूप खुश असतो आणि दोघे आता जेव्हा इंटरव्ह्यू देण्यासाठी समोर येतात त्यानंतर मात्र आता अर्णवला प्रश्न विचारला जातो की आता तुमचं एकमेकांवर प्रेम होतं का आणि तुम्ही ज्या परिस्थितीत लग्न केलं तर त्या परिस्थितीत नक्की आता हे ईश्वरीने काही फायदा घेतला का, कारण ही मुलगी पैशासाठी तुमच्याबरोबर लग्न करते की काय आणि हे सर्व तिने नाटक केलेले आहे, तुमच्या पैशावर तिचा डोळा होता. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, हे सर्व खोटं आहे, कारण ईश्वरी माझ्याबरोबर लग्न करायला तयार नव्हती. कारण आज मात्र आत्तापर्यंत मी अजूनपर्यंत ईश्वरीला हे सुद्धा सांगितलेलं नाही, कारण आज मी तुम्हाला सांगतो माझ्या घरच्यांनी माझं लग्न आता एका मुलीशी ठरवलं होतं, कारण त्या मुलीवर माझं कधीही प्रेम नव्हतं, परंतु घरच्यांसाठी मात्र मी त्या मुलींबरोबर लग्न करायला तयार झालो होतो, कारण माझं तर त्या मुलीवर प्रेम नाही तरीसुद्धा आता आजीसाठी मी हे लग्न करायला तयार झालो होतो. परंतु माझ्या नशिबात माझी मिस इंदोर होती. जेव्हापासून ती माझ्या ऑफिसमध्ये आली तर तेव्हा आता आमचं जे नातं होतं तर एकमेकांशी खूप असं वेगळं होतं. जेव्हापासून मला ईश्वरीबद्दल समजले, आता मी ईश्वरीची आणि माझी पहिली भेट अगदी गैरसमजातून निर्माण झाली होती, परंतु आज मात्र ईश्वरी माझी बायको आहे आणि ती माझी बायको असल्याचा मला खरंच खूप अभिमान वाटतो, कारण माझं ईश्वरीवर मनापासून प्रेम होते आणि मात्र आता माझंही मनापासून प्रेम शेवटी मला मिळाले. तर आता ईश्वरी अर्णव सरांकडे बघत असते. आता ईश्वरीला समजतं, ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर किती चांगले आहेत, अर्णव सरांनी आपल्या प्रेमाचा विचार केला, त्यांचं आपल्यावर प्रेम होतं तरीसुद्धा आत्तापर्यंत त्यांनी आपल्याला काहीच सांगितले नाही, कारण केवळ आपल्या मनासाठी.
आपण अर्णव सरांचा रागराग करत होतो, पण तरीसुद्धा अर्णव सरांच्या मनात प्रेम होतं म्हणून ते अगदी सर्व सहन करत माझ्याशी अगदी छान असे वागत होते. मला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये यासाठी मात्र आता ते अगदी छान असे माझ्याशी वागत होते, म्हणून ईश्वरीला खूप असा आनंद वाटतो. आता मात्र जी इंटरव्ह्यू झालेली असते त्यात मात्र ईश्वरीने आणि अर्णवने खूप छान उत्तर दिलेले असतात. सर्वजण आता टाळ्या वाजवतात, तर ईश्वरी इतकी भारावून गेलेली असते, कारण अर्णव सरांबद्दल तिला आज समजलेलं असतं. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव ईश्वरीबद्दल जे काही वाईट साईट बोलले जाते, अर्णव मात्र ईश्वरीला अगदी गळ्यामध्ये हात घालतो आणि तिला समजून सर्व काही तो अख्ख्या जगाला समजून देतो की ईश्वरी मात्र अगदी किती म्हणजे सत्यवादी आहे आणि ईश्वरीच्या मनात कोणतेही आता अगदी काही कपट भावना नसून तिने पैशासाठी माझ्याशी लग्न केलेले नाही. तिच्या मनामध्ये फक्त आता एक चांगली भावना आहे आणि आता मी तिच्यावर प्रेम करतो. खरंच माझं ते भाग्य आहे की ईश्वरी सारखी मुलगी माझ्या आयुष्यामध्ये आली आणि हे मी माझं भाग्य समजतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी अर्णव सरांकडे बघतच असते. आता मात्र जेव्हा ईश्वरी आणि अर्णव यांचं अगदी कौतुक होत असतं तर राकेशला हे बघून आणखीनच जळफळाट होतो, कारण तो करायला गेलेला एक असतो ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांची बदनामी होण्यासाठी. आता ह्या दोघांची बदनामी झाल्यानंतर ईश्वरी अर्णववर चिडेल आणि अर्णव ईश्वरीवर चिडेल, त्या दोघांमध्ये भांडण निर्माण होईल, म्हणून मात्र आता राकेशने हे सर्व केलेले असते. परंतु आता होतं काही वेगळं. ईश्वरी आणि अर्णव मात्र एकमेकांच्या आणखीन जवळ येतात. आता मनाने सुद्धा ते एकमेकांचा विचार करायला सुरुवात करतात. ईश्वरी जेव्हा आता घरी येते, घरी आल्यानंतर मात्र आता ईश्वरी आरशासमोर उभी राहते आणि सारखा ती अर्णव सरांचा विचार करते. आता अर्णव सर ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवून आता अर्णव सर ईश्वरीशी बोलत असतो. ईश्वरीला सारखं तेच तेच आठवत असते, सारखे अर्णवचे भास होतात. ईश्वरीचं मन आता अर्णवच्या प्रेमाची जाणीव तिला करून देत असतात. आता ईश्वरी आरशासमोर उभी राहून विचार करते की अर्णव सर मला खरंच किती जवळचे मानतात आणि आपण आता त्यांची मिस इंदोर आहोत. आता अर्णव सरांनी मला अगदी त्यांची मिस इंदोर म्हणून आता अगदी सगळ्या अख्ख्या जगासमोर सांगितले, मग खरंच आता हे नातं काय असेल? आता मात्र माझ्या मनामध्ये सारखे सारखे अर्णव सरांचे विचार काय येतात, नक्की याला काय म्हणायचं, याला प्रेम म्हणायचं का? म्हणून आता ईश्वरी सारखा अर्णवचा विचार करून अगदी तिचा चेहरा खुललेला असतो. आता मात्र अर्णव तेथे रूममध्ये येतो. अर्णव ईश्वरीला जवळ घेतो आणि म्हणतो की हो ईश्वरी, माझं मनापासून पहिल्यापासून तुझ्यावर प्रेम होतं, परंतु ते प्रेम व्यक्त कसं करायचं हेच मला काही समजत नव्हते. म्हणून मात्र आता जे काही आहे तर ते आज मी तुला प्रेम व्यक्त करतो. तर ईश्वरी अगदी लाजते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, राकेश माझ्या आयुष्यामध्ये आला कारण मला कधीही त्याच्यावर प्रेम नव्हतं. मी फक्त लग्न करायला तयार झाले ते केवळ आई आणि बाबांसाठी, तुमच्याविषयी मात्र माझ्या मनामध्ये हळूहळू प्रेम वाढत गेले. त्या काही भावना आहे तर त्या अगदी मी समजत गेले. परंतु एक खूप मोठा गैरसमज आपल्यात झालेला होता आणि त्या गैरसमजामुळे आपण दूर होतो गेलो होतो. परंतु देवाच्याच मनात होतं की आपण एकत्र यावं. यासाठी मात्र आता ईश्वरी अर्णवला आपल्या प्रेमाची कबुली देते आणि अर्णव आता ईश्वरीला प्रेमाची कबुली देतो. दोघे आता आणखीनच खुश होतात. परंतु लावण्य आणि राकेश या दोघांचा इतका जळफळाट झालेला असतो, कारण आता राकेश तोंडावर पडलेला असतो. पैसे देऊन सुद्धा आता अर्णव सरांचं आणि ईश्वरीचं सगळीकडे कौतुक झालेलं असतं. आता अंजली तर खूप खुश असते. अंजलीला आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जोडी बघून आणि त्या दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली हे बघून इतका आनंद वाटतो. अंजली तर आता इतकी आनंदात असते, परंतु राकेशचा इतका जळफळाट होतो, कारण त्याला काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. आता मात्र ईश्वरी त्या अर्णवच्या प्रेमामध्ये अगदी अडकत चाललेली आहे. आपण तिला दूर करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ती तर अगदी त्या अर्णवच्या खूपच जवळ जात आहे. आता मात्र काहीतरी आपल्याला करावे लागेल आणि सगळ्यात अगोदर म्हणजे आता ह्या दोघांना वेगळं ठेवण्यासाठी आपण अंजलीच्या जीवाची बाजी खेळायला हवी. अंजलीला जर काही दुखापत केली तर मात्र आता हे दोघेही आपल्याला ब्लॅकमेल करू शक म्हणजे आपण त्यांना करू शकतो. तेव्हा मात्र आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिल्यानंतर आता दोघे एकमेकांच्या मिठीत येतात आणि छान अशा आपल्या या प्रेमाची कबुली देतात. तेव्हा आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी मात्र एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन आता मात्र दोघेही अगदी डिनर डेटला जाणार असतात, कारण मामाची तर पूर्ण तयारी झालेलीच असते. कारण मामा या अगोदरसुद्धा त्या दोघांना अगदी पाठवण्याची खूप काही व्यवस्था त्याने केलेली असते. परंतु आता हे दोघेही एकमेकांना वेगवेगळी उत्तरं देऊन मामाला फसवतात आणि आता मात्र मामाने त्यांच्यासाठी एक छान असं सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असतं अंजली आणि मामा या दोघांनी. तर आता मात्र ईश्वरी आणि अर्णव आता जी काही ही त्यांची इंटरव्ह्यू ठरलेली असते ही मात्र त्यांच्या आयुष्यातील एक खास अशी इंटरव्ह्यू ठरलेली असते, कारण दोघांना एकमेकांच्या प्रेमाची जाणीव आता होऊन एकमेकांच्या प्रेमाची कबुली मात्र त्यांनी दिलेली असते. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या प्रेमाची कबुली देतात आणि आता मात्र त्या दोघांच्या प्रेमाची सुरुवात तर होते. तर आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि हे बघा, व्हिडिओ आवडला असते तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.